बच्चू कडू मैदान ताब्यात घेण्याकरिता सायन्स कोर मैदानात दाखल झाले होते. कडू यांनी सभा घेण्याकरिता प्रशासनाची रीतसर परवानगी घेऊन आवश्यक त्या पैशांचा भरणा केला होता. परंतु ज्यावेळी बच्चू कडू मैदानात दाखल झाले त्यावेळी मैदानात भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांचा मंडप टाकलेला होता. परवानगी असताना राणा यांचा मंडप काढला नाही. उलट पोलिसांनी मैदानात येण्यास बच्चू कडूंना मनाई केली. मैदानाची परवानगी असताना बच्चू कडूंना पोलिसांनी मैदानाच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस सुरक्षेचं कारण सांगतात. भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना ही न पटणारी गोष्ट आहे. भाजपा संस्कार आणि शिस्तप्रिय पक्ष आहे. शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. रवी राणा मात्र भाजपला बदनाम करत आहेत. गृहमंत्र्यांचा कायदा तोडून सभा होत असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आचारसंहितेचा पूर्णपणे भंग केला जात आहे. बच्चू कडू उद्याला 2 लाख लोक घेऊन सायन्स कोर मैदानात दाखल होणार. राणाच्या मंडप उभा असताना सुसाट्याचा वारा आला आणि मंडपाचाही खालील काही भाग कोसळला. बच्चू कडूंनी यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना हनुमानांनी प्रसाद दिला असं वक्तव्य बच्चू कडूंनी केलंय. बच्चू कडूंनी आपली भूमिका कायम ठेवली आहे. उद्याला मैदान ताब्यात घेणार. परवानगी नाकारण्याचा प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही आहे. सध्या कार्यकर्त्यांना शांततेची भूमिका सांगितली आहे. त्यानंतर आमची पुढची भूमिका ठरवू.
नाही, परवानगी रद्द केली नाही आणि उद्याच्या सभेची त्यांना अधिकारही नाही.
तो अधिकारी नाही त्यांना.
परवानगी रद्द करण्याची स्थानिक प्रशासनाला, निवडणूक आयोगाला कुठलाही अधिकार नाही. कायदेशीर अशी परवानगी रद्द करता येत नाही. आम्हाला 23-24ची परवानगी भेटली आणि 23-24ची परवानगी भेटली असतानासुद्धा आम्हालाच इथून हाकलून लावत आहे, तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पोलिसांचा जे वागणूक आहे ते एका पार्टीच्या पेक्षाही बेकार आहे. म्हणजे फक्त आता झेंडा हाती घ्यायचा राहिला त्यांनी आणि दुपट्टा घेऊन इथलं पोलीस प्रशासन फिरलं पाहिजे. आयुक्त आम्हाला विनंती करतं, कलेक्टर विनंती करतं का तुम्ही हे मैदान सोडा. BJPचा कार्यकर्ता करेन ना, कलेक्टरच BJPचा कार्यकर्ता म्हणून विनंती करतोय, CP आम्हाला विनंती करतोय, हे चुकीचं आहे.
पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
उद्या आंदोलन होईल, म्हणजे 1-1.5 लाख कार्यकर्ते येईल. उद्याचं आंदोलन तयार आहे.
आम्ही कार्यकर्त्यांशी आता जेव्हा बोललो तेव्हा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आज रात्रीपासूनच आम्ही या ठिकाणी जमणार आहोत आणि मैदानाचा ताबा घेणार आहोत.
आंदोलन सुरूच झालं ना आपलं.
आता पाहू, ते आम्ही बसतो थोडा वेळ, त्यांची वाट पाहतो काही वेळ. कलेक्टर आता फोन केला तो VCवर आहे म्हणतं, त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू.
भाऊ, तुम्ही रितसर परवानगीसाठी अर्ज केला होता, पैसे पण भरलेले आहेत सगळे.
हां, पैसे भरलेले आहे, सगळं झालं, रिसर परवानगी भेटली आहे.
परवानगी भेटलेली आहे, ताबाही भेटलेला आहे, परंतु त्यांचा ताबा रिमूव्ह झाला नाही आहे.
हा लाईव्ह सुरू आहे.
त्यांची सभा वेळेवर 22 तारखेची होती अमित शहाजीची, त्यांची 24ची झाली. मग आमची परवानगी रद्द करून त्यांना 24, म्हणजे कायदाच नाही राहिला आहे.
लाईव्ह बंद करू का मग?
निवडणूक आयोग अशा पद्धतीनं वागत असेल निश्चय तर कठीणच आहे. सर आम्हाला ऑब्झर्वरनं परवानगी दिली, परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही, आम्हालाच पोलीसवाले येऊ देत नाही. आता हे मैदान आमचं आहे, परवानगी 2 दिवसासाठी तरी आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढताय आणि कारण सांगतो सुरक्षेचं. मग अमित शहाजीसारख्या कायदाप्रिय गृहमंत्र्याला हे चूक दिशाभूल करत आहे. भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे, कारण भाजप संस्कारप्रिय आहे, शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. पण रवी राणा या भाजपाला बदनाम करत आहे, गृहमंत्रालय बदनाम करत आहे. गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही.
Loknayak news.